नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे आप्पे आणि मस्त असे डोसे. तर चला बनवूया मस्त असे आप्पे. तर खूप छान आणि आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत असे तयार होतात. तर हे आप्पे बनवण्यासाठी मी एक ग्लास तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजायला ठेवले होते. नंतर रात्रभर पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. नंतर एक वाटी उडदाची डाळ पण पाण्यामध्ये भिजायला ठेवली होती. नंतर सकाळी उठल्यावर स्वच्छ दोन पाण्याने ही डाळ आणि तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेतले आहेत. तर हे तांदूळ कंटूरचे आहेत. तर मी उडदाची डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून मिक्सरला आता मी याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. तर मी मस्त अशी बारीक पेस्ट मिक्सरला फिरवून घेतली आहे. नंतर मी भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घेते. तर बघा असं हे पीठ मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. तर बघा किती मस्त असं बॅटर तयार झालं आहे हे मिश्रण. तर खूप मस्त लागतात बरं का हे आप्पे तांदळाचे. तर हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून हे मस्त असं याच्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. तर मी या हिरवी मिरचीची पेस्ट अगोदर बनवून घेतली होती. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि हे असंच याला झाकून ठेवायचं आहे 2-3 तासासाठी. असं मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 तास असं झाकून ठेवायचं आहे. नंतर 2-3 तासानंतर हे मिश्रण मस्त असं मिक्स होतं. नंतर याच्यामध्ये मी 2-3 चम्मच दही टाकून घेतलं होतं आणि 2-3 तास झाल्यानंतर लगेच हे आप्पे बनवायला घेतले आहेत. तर मी आप्पे भांड्यामध्ये सर्व याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि मस्त असे छोटे छोटे आप्पे आता मी तयार करून घेणार आहे. तर असेच छोटे छोटे आप्पे टाकून मस्त असे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी बघा असे आप्पे तयार करून घेतले आहेत. तर आता दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायचे आहेत. तर हे आप्पे मी आता उलटून घेते. बघा किती मस्त असे सेट झाले आहेत आणि बाहेरून आतून मस्त असे भाजले आहेत. तर दोन्ही साईडने व्यवस्थित असे हे आप्पे भाजून घ्यायचे.
दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, आणि वरतून थोडंसं मी तेल टाकून घेतलं आहे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि नंतर मी प्लेटमध्ये हे आप्पे आता काढून घेतले. तर सर्व आप्पे असेच बनवून घ्यायचे आहेत. तर बघा किती टम्म असे मस्त फुगले आहेत. तर असे सर्व आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतात. तर मी सर्व आप्पे असेच तयार करून घेतले आहेत. शेंगदाण्याच्या त्या आप्प्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी पण बनवली आहे. तर मी शेंगदाण्याची चटणी अगोदरच बनवून ठेवली होती. तुम्हाला जर ही शेंगदाण्याची रेसिपी बघायची असेल तर कमेंट करून सांगा, मी तुमच्यासाठी नक्की तो व्हिडिओ पण बनवेल. आणि मी डोसे पण बनवले होते, तर तो व्हिडिओ मी शूट नाही केला. तर ही मस्त दही आणि शेंगदाण्याची चटणी बनवली आहे मी. खूप छान अशी चटपटीत झाली होती ही चटणी आणि आप्प्यासोबत तर खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.